तुमच्या संदर्भात एक प्रश्न होता. ते तुमच्यावर आरोप होत आहेत अवधूत वडार यांचे, कुटुंबियांकडून तुमच्यावरती आरोप होत आहे.
कोणाकडून?
अवधूत वडार.
हा अवधूत वडार.
अभियंता अवधूत वडार.
जत पंचायत समितीमध्ये अवधूत वडार नावाचा एक तरुण तडफदार चांगला ज्युनियर इंजिनियर सर्व्हिसला होता. त्यांचं मूळ गाव ईश्वरपूर आहे. तर ते तिथं गेल्या काही वर्षांपासून कामाला आहेत आणि मागच्या 2-4 दिवसापूर्वी त्यांनी कृष्णा नदीमध्ये उडी टाकून स्वतःला संपवून घेतलेलं आहे. आता हे काय वडार माझी काही ओळख नव्हती किंवा आमचं त्यांचं कधी बोलणंही नव्हतं, परंतु जेव्हा हे प्रकरण झालं तेव्हा मला सांगली पत्रकारांचा फोन आला की असं असं अवधूत वडार यांनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यामध्ये तुमच्या ऑफिसमधून दबाव आहे असं काही तिथं सांगितलं गेलं. मग ठीक आहे म्हटलं, आपण माहिती घेऊ. मी पूर्ण BDO साहेबांशी चर्चा केली, त्यांचे जे डेप्युटी इंजिनियर गायकवाड साहेब आहेत त्यांना फोन केला, तर त्यांच्याकडून लक्षात आलं की हा एकदम चांगलं काम करणारा ज्युनियर इंजिनियर होता, अत्यंत मनमिळाऊ होता, परंतु त्यांचे काही प्रॉब्लेम्स होते. आता ते पोलिसांनी त्या सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये जावं. जेव्हा ही घटना घडली पोलिसांनी ती डेड बॉडी ताब्यात घेतली, त्यांचं PM केलं. PM करून आता बॉडी ताब्यात द्यायची तोपर्यंत ह्या प्रकरणात कुणाचाच काही विषय नव्हता, परंतु ईश्वरपूरमधून लोक आली, त्यांनी फोन केला आणि जतचा एक माजी आमदार आहे त्यांनी जयंत पाटलांना फोन केला की बाबा असं असं प्रकरण घडलंय आणि मग काय करायचं. तर जयंत पाटील त्यांना बोलले की गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. ते म्हणले आम्हाला घेता येणार नाही. म्हणले आम्ही जाऊन प्रयत्न करतो आणि मग ते त्यांनी ते क्रिएट केलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना माझी विनंती आहे की अत्यंत सिरियसपणे या प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे. ज्यांनी माझं नाव घ्यायला लावलंय त्याची चौकशी व्हायला पाहिजे. मी जर दोषी असेल तर माझ्यावर कारवाई व्हायला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु जयंत पाटलांनी केलेलं हे सगळं षडयंत्र आहे, त्यांचे गावचे ते इंजिनियर आहेत आणि एखाद्या अभियंत्याच्या मृत्यूचं राजकारण करणं हे मला अजिबात योग्य वाटत नाही. मुळामध्ये जयंत पाटील आता 35 वर्ष आमदार आहेत, 90ला ते आमदार झाले, 2025 आहे. ह्या बिचाऱ्याला एवढी अक्कल नाही की आमदाराचं ज्युनियर इंजिनियरला काय काम असतं. काम एखादं सुचवलं एखाद्या गावात तर त्याचं अंदाजपत्रक तयार करणं याच्या पलीकडे कुठलंही काम ज्युनियर इंजिनियरकडे नसतं आणि त्यांच्यावर दबाव टाकणं. मुळामध्ये ज्या विभागामध्ये ते काम करतायत बनाळी गटामध्ये, त्या गटामध्ये माझ्या आमदार फंडातलं काम आणि जे जिल्हा नियोजनमधून काम झालंय त्याचे आत्ता टेंडर झालेले आहेत, एकही काम तिथं चालू नाही. म्हणजे तुम्ही किती खालच्या लेवलला चाललाय. त्या बिचाऱ्याचा मृत्यू झालाय, तुम्ही त्याच्या घरातल्या लोकांना जाऊन सांगताय की गोपीचंदचं नाव घ्या, त्यांच्या PAचं नाव घ्या. आमचा त्याचा काडी मात्र संबंध नाही, परंतु आमची बदनामी करा, आम्ही काय तर त्याला दबाव टाकला, त्याकडून बिलं काहीच नाही. आणि म्हणून SP साहेबांना माझं आव्हान आहे की हे मुळापर्यंत जाण्याची आवश्यकता आहे.
कशामुळं या अभियंत्यानं आत्महत्या केली त्याचा शोध पोलिसांनी लावला पाहिजे. माझं पण चौकशी करा, माझे फोन डिटेल्स काढा, माझ्या PNचे फोन डिटेल्स काढा. आमचा त्या वडारशी कधी फोन पण झाला नाही. फोन करणं काय आमचा गुन्हा आहे का? नाही. मी आमदार आहे, मी लोकप्रतिनिधी आहे. माझ्याकडे जेवढी लोकं येतील मी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन करणार, माझ्या ऑफिसमधून फोन जाणार. हे आमचं काम आहे, आमचा तो अधिकार आहे. परंतु आम्ही हॅरेस केलंय, आम्ही त्यांना त्रास दिलाय, ते सगळं चेक करा ना. आमच्याकडून काय दोष असेल तर नक्की आमच्यावरती कारवाई करा, परंतु अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आता जयंत पाटलानं जर आत्महत्या केली असती तर योग्य आहे, माझा गुन्हा एक नंबर दाखल केला पाहिजे, कारण मी त्यांना उघडं करतोय, मी त्यांची माहिती लोकांना सांगतोय, त्यांचा चेहरा लोकांना सांगतोय, मग ते एकदम लाजलंय आणि मग त्यांनी नदीत उडी टाकली, मला एक नंबरचा आरोपी केला पाहिजे, मला जेलमध्ये टाकला पाहिजे. पण ते बिचाऱ्या अभियंत्याचा आणि आमचा काय संबंध आहे हो? अभियंत्याची त्याची माझी भेट पण नाही, सगळ्या आमच्या पंचायत समितीला माहीत आहे. तुम्ही कुठल्या लेवलला चाललाय, कुठल्या राजकारणामध्ये चाललाय? तो मुलगा मुलगी बघायला गेला होता, त्या मुलीचा फोटो घेतला, तिथलं काहीतरी त्या मुलीचे वडील बोलले, लोकांच्या चर्चा मी माहिती घेतली ना की बाबा नो काय काय तेच पोलिसांनी तपास करावा. त्यांची बहीण आणि त्यांच्या भाऊजींचा काहीतरी व्यवहार होता, त्याचं भांडण त्या दिवशी झालं होतं, त्या घराशेजारी लोक सांगतायत. पोलिसांनी या सगळ्या मुळामध्ये जावं ना. उगाच आम्हाला बदनाम, वाईट आहे ना ही घटना. एखादा अभियंता दुर्दैवी त्याचा मृत्यू होतो आणि त्यामध्ये तुम्ही आमचं नाव घेता, तर ह्याच्या खोलामध्ये माननीय SP साहेबांनी, ते कोण तपास अधिकारी साहेब आहेत, त्यांनी ह्याच्या खोलामध्ये जावं आणि ह्या प्रकरणाची शहनिशा करावी. जयंत पाटलांचे कॉल डिटेल्स, माजी आमदारांचे कॉल डिटेल्स किंवा त्यांच्या जवळच्या लोकांचे कॉल डिटेल्स त्या दिवशीचे काढावेत. त्यांचं फोनवरती काय संभाषण झालं, त्यांचा किती वेळा फोन झाला, तिथून त्यांनी माणूस कोण पाठवला, जिथं PM चालू होतं तिथं तो आम्हाला माहीत आहे कोण माणूस आलाय, ते काय झालंय आमच्याकडे आहे, पण पोलिसांनी हे काढावं आणि मग त्याची शहनिशा सांगावी. मी जर दोषी असेल पोलिसांनी माझ्यावरती कारवाई करावी, माझ्यावरती गुन्हा दाखल करावा. मी दोषी नसेल तर हे प्रकरणात माझं नाव घ्यायला कोणी लावलं त्याचा सगळा चेहरा समोर आला पाहिजे. हे पोलीस प्रमुख सांगली यांना माझी विनंती आहे.